शेतजमीन यांनी करण्याची अट सरकारकडून रद्द. राज्य सरकारने जमीन महसूल कायद्यात महत्त्वपूर्ण सुधारणा करत बिगर कृषी म्हणजेच एन ए प्रक्रियेत मोठा बदल जाहीर केला आहे. आतापर्यंत शेतजमीन अकृषक वापरासाठी रूपांतरित करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांची स्वतंत्र परवानगी आणि एन ए मंजुरी आवश्यक होती. मात्र नव्या निर्णयानुसार ही प्रक्रिया अधिक सुलभ करण्यात आली असून स्वतंत्र एन ए परवानगी घेण्याची गरज आता राहणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या बदलाची अंमलबजावणी केली आहे. नेमका बदल काय? तर राज्याच्या जमीन महसूल कायद्यात दुरुस्ती करून अकृषक कर आकारणीची पद्धत पूर्णपणे रद्द करण्यात आली आहे. पूर्वी जमीन अकृषक वापरासाठी बदलताना दरवर्षी कर भरावा लागत होता. आता ही तरतूद काढून टाकण्यात आली असून जमीन मालकांना फक्त एकदाच रूपांतरण अधिमूल्य म्हणजेच कन्व्हर्शन प्रीमियम भरावे लागणार आहे. ही एक रकमी रक्कम भरल्यानंतर संबंधित जमीन बिगर कृषी वापरासाठी अधिकृतपणे रूपांतरित करता येणार आहे. तसेच स्वतंत्र सनद एन ए ऑर्डर घेण्याची अटही रद्द करण्यात आली आहे. यापुढे स्थानिक प्राधिकरणाकडून बांधकाम आराखडा मंजूर झाला की त्यालाच एन ए मान्यता समजली जाईल. त्यामुळे महसूल विभागाकडून वेगळी परवानगी घेण्याची गरज उरणार नाही. जुनी प्रक्रिया कशी होती? तर पूर्वी शेतजमीन निवासी, व्यावसायिक किंवा औद्योगिक वापरासाठी बदलायची असल्यास जिल्हाधिकाऱ्यांकडे स्वतंत्र अर्ज करावा लागत असे. त्यासाठी अनेक कागदपत्रे, नकाशे, पडताळण्या आणि तपासण्या कराव्या लागत. या प्रक्रियेला अनेकदा काही महिने तर कधी वर्ष दोन वर्षेही लागत. परिणामी जमीन मालकांना वेळ, पैसा आणि प्रशासनिक त्रास सहन करावा लागत असे. नवीन कार्यपद्धतीनुसार या सर्व टप्प्यामध्ये मोठी कपात करण्यात आली आहे. बांधकाम आराखड्याची मंजुरी मिळाल्यानंतर स्वतंत्र एन ए आदेशाची आवश्यकता उरणार नाही. महसूल विभागाने ही सुधारित कार्यपद्धती अंमलात आणली असून ती राजपत्रातही प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर या निर्णयाचे फायदे काय? या बदलामुळे जमीन रूपांतर प्रक्रिया अधिक वेगवान, सोपी आणि पारदर्शक होणार आहे. अकृषक कराचा वार्षिक भार संपुष्टात आल्याने जमीन मालकांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. तसेच अनेक शासकीय कार्यालयामध्ये फेऱ्या मारण्याची गरज कमी होईल. रिअल इस्टेट, उद्योग आणि पायाभूत सुविधा प्रकल्पांना याचा सकारात्मक परिणाम होण्याची शक्यता आहे. गुंतवणूकदारांसाठी प्रक्रिया सुलभ झाल्याने विकास प्रकल्पांना गती मिळू शकते. ग्रामीण भागातील जमीन मालकांनाही आपल्या जमिनीचा उपयोग बदलणे सोपे होईल. तर दिलेली माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व चॅनलवर जर का नवीन असाल तर व्हिडिओला हाईप करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.